मित्रांनो नमस्कार. मी काही दिवस पहिले ना एक व्हिडिओ टाकला होता, एका धरणाचं उदाहरण आमच्या धरणाचं उदाहरण दिलं होतं. पूर्णा नेवपूर प्रकल्प आहे हा, पूर्णा नदीवर बनलेला पूर्णा नेव्हीपुर प्रकल्प आहे. त्याचं आपल्या जीवनाशी निगडीत एक उदाहरण दिलं होतं की आपल्या जीवनात आज डाऊनफॉल आहे, उद्या चांगले दिवस येतील. तसं या धरणाच्या बाबतीत सांगितलं होतं की हे धरण आजपासून एक महिना पहिले रिकामं होतं, मायनस टक्केवारीमध्ये याच्यात पाणी होतं. आणि आज तुम्ही पाहू शकता हे पाण्यानं ओव्हरफ्लो व्हायले, 2 तासात धरण भरलेले आहे. त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये काय होतंय काय नाही होतंय याचं टेन्शन घेऊ नका. दणदण कामं करत राहा. आपल्या हातात काही नसतं, आपल्या हातात फक्त असतं काम करणं. त्याच्यामुळं जास्त म्हणजे लोड घेत बसू नका. काय होईल काय नाही होईल हे सगळं त्याच्यावरती सोडून द्या. जे व्हायचं ते होतच राहतं. हे बा पाहू शकता तुम्ही, त्या आशयाचा व्हिडिओ पाहू शकता, मी टाकला होता. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. एक महिना अगोदर हे धरण रिकामं होतं आणि आता तुम्ही पाहू शकता नजर पुरत नाही एवढं पाणी आहे याच्यामध्ये. 2 तासामध्ये भरलेलं आहे. पोळ्याच्या दिवशी एवढा पाणी पडला होता, 2 तासामध्ये ओव्हरफ्लो झालं हे धरण. त्याच्यामुळे सांगतो, आपल्या हातात फक्त काम करणं आहे, काम करत राहा. बाकीचं निसर्ग भगवंत पाहून घेईल काय करायचं ते. जास्त लोड घेत बसू नका. आपलं जे काम आहे ते इमानदारीनं पूर्ण करत राहा. हाय, एक नंबर नजारा आहे, दृश्य आहे. कधी आलेच कन्नड तालुक्यात तर या पूर्णा नेवपूर प्रकल्प. सुंदर म्हणजे वातावरण आहे, एक नंबर.
मी तुम्हाला हे पूर्ण धरण दाखवणार आहे, त्या तिथपर्यंत जाईपर्यंत दाखवणार आहे. कमीत कमी 1 किलोमीटर असेल ते. डायरेक्ट ओव्हरफ्लो झालेला नजारा मी तुम्हाला दाखवणार तिथे जाऊन. आपली गाडी तिकडे उभी आहे, लांब आहे एकदम. आता आपण अजून सेंटरपर्यंत आलो नाही, पुढं जाऊ, मी दाखवतो तुम्हाला ओव्हरफ्लो. आता गाडीच घेऊन येतो, गाडीवरती जातो. मित्रांनो, मी आलो आता. मला तर वाटतं हे धरणाचं सेंटर असायला पाहिजे, हे धरणाचं सेंटरच असायला पाहिजे. हे एवढं कन्फर्म नाही आहे. आपण आता गाडी घेऊन इथपर्यंत आलो, आता आपण परत आता पुढं जाऊ, ओव्हरफ्लो पॉईंटला तिथे जाऊ. हे बा, एवढी जबरदस्त हवा चालू आहे ना या पाण्यामुळं, आणि इतकी थंडी हवा चालू आहे ना, एकदम भारी वाटलं, एक नंबर. हा हा हा, लय मजा येऊ राहिली. आता आपण जाऊ पुढं ओव्हरफ्लो पॉईंटवरती, बघू पाणी किती चाललं बाहेर, काय चाललं दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, सरती शेवटी आपण आला होता ओव्हरफ्लो पॉईंट, म्हणजे आमच्या खेडेगावात. आता चाललो. सांड म्हणते याला, सांड, धरणाचा सांड. धरणाच्या सांडाजवळ आलो आपण आता. गाडी आपण तिकडे वरती उभी केली, त्यावरती बूट इथं खाली काढला. आता चालला आपण पाणी पाहायला. धरण भरून किती पाणी बाहेर चाललं हे पाहू आपण आता. निसर्गाला चॅलेंज नाही आहे, निसर्ग काही करू शकतो. जबरदस्त आवाज येऊ लागला, एवढा भारी. मित्रांनो, धरण भरून एवढं पाणी येऊ लागलं बाहेर, आहे का? जबरदस्त, एक नंबर.
इथून तिथपर्यंत आहे. भारी आहे. आवाज कसा येऊ लागला? भारी ना? लय मजा येऊ लागली. आज पोरायला शाळा होती, नाही तर त्यांना घेऊन आला असतं सोबत. दुपारी सुट्टी दिवशी त्यांना आणावं लागेल. या असे दृश्य नजारे वातावरणाच्या सानिध्यात लहान पोरांना आणलं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे. आहे ना मित्रांनो, आवाज एक नंबर. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू.